नमस्कार मित्रांनो, मी Shrikrishna Ubale. आपण आज काळोबाचा डोंगर म्हणून अ, बीड शहरापासून कोल्हारवाडी नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये आहोत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो अत्यंत विशाल असा एक वटवृक्ष आहे. आपण पहा किती मोठा आहे याची आपण कल्पना करू शकत नाही. आणि हे जे दिसते का नाही, लांबच लांब आणि उंचच उंच, हे बघा या ठिकाणी आमचे मित्र मार्गदर्शक रामनाथ भाऊ आहेत. अ, हे पहा, हे डॉ ह्याचं वैशिष्ट्य काय, हे झाड कसं किती मोठं आहे, इतकं मोठं आहे. हे एक अ, चार पाच गुंठ्यामध्ये सहज त्यापेक्षा जास्त एरियामध्ये पसरलेलं झाड आहे. आणि हे आपण पाहू शकतो. इथं आपल्याला वाटतंय की ह्या मुळ्या आहेत हा, किंवा काय, तर खरं तर ह्या मुळ्याचाच प्रकार आहे, परंतु ह्या मुळ्यांना पारंब्या म्हणतात. म्हणजे पारंब्यापासून हे झाड तयार झालेलं आहे. ह्या मुळ्या. आता काय होतं, ह्या झाडाची प्रक्रिया सांगतो मी भाऊ. ह्याला अमर वृक्ष म्हणतात वडाचं. आता म वडाचं मुख्य खोड हे आहे, मुख्य खोड या ठिकाणी आहे. आता या खोडापासून ह्या फांद्या फुटलेल्या आहेत बरं का. अं, तर तुम्हाला दाखवतो. हे मुख्य खोड आहे ह्याचं, पाहू शकता मुख्य खोड हे आहे, हे इथलं मुख्य खोड आहे आतमधलं. आणि तुम्ही बघा हे मुख्य खोड या वडाचं, ह्याला अमर वृक्ष का म्हणायचं का? आता ह्याच्यापासून काय झालं बघा, ह्याच्यापासून इकडं एक फांदी फुटलेली, इकडं इकडं दाखव, फांदी दिसते तुम्हाला, इकडं गेलेली फांदी, इकडं फांदी फुटली. आता ह्याच्यापासून पुन्हा दुसरी फांदी इकडे गेलेली दिसते भाऊ तुम्हाला. ही बघा, ही इकडे इकडे फांदी दाखवा ह्या ह्याची. आता काय होतं भविष्य काळामध्ये, हे जे हे आहे हे झाड आज बी समजा तुटलं, नंतर वाळून जातं हे, किंवा तुटलं काही कारणाने, तर हा स्वतंत्र वृक्ष तयार झाला. आता दुसरं ह्याचं उदाहरण इथं, इथून भविष्यात हे तुटलं, हे तुटलं किंवा काही झालं, जळलं, तर यापासून हा जो आहे हा स्वतंत्र वृक्ष तयार झाला सेपरेट. या अर्थानं हे इकडं आपण तसंच बघू शकतो. पहा इकडं हे जे आहे इकडं सुद्धा अगदी तसंच आहे बघा. ह्या ज्या पारंब्या आहेत, ह्या पारंब्या ज्या दिसत आहेत आपल्याला, ह्या पारंब्यापासून स्वतंत्र हे खोडं तयार होऊन हे स्वतंत्र पारंबी इथं जाऊन यापासून हे स्वतंत्र असं वृक्ष तयार झालेलं आहे. या पारंब्या खाली गेल्या. आता भविष्य काळामध्ये काय होणार हे सांगतो तुम्हाला. अं, भविष्य काळामध्ये हे जे इथून आलेला फा मुख्य झाडापासून हा जो फांदा आला, हे मुख्य झाड आहे, जुनं झाड. आता हे बघा असंच होणार भविष्यामध्ये. हे जसं जळ खराब झालंय किंवा जळलंय, हे मानवी हस्तक्षेपामुळे जाळलंय कुणीतरी, माणसं इतके हरामखोर आहेत ना कुठं, तर हे नष्ट होणार. पण ह्याच्यापासून हे जे तयार झालेलं पारंब्याचं आहे, ह्याच्यापासून स्वतंत्र झाड वाढत राहणार. या अर्थानं याला अमर वृक्ष म्हणतात. वड हा कधीच मरत नाही असं आहे. रामकृष्ण.
Hello hello.